श्री स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर समजून जा की स्वामी समर्थ महाराजांची इच्छा आहे तुम्ही महाराजांची सेवा करावी. आपण काही करत नसतो, सगळं काही स्वामी आपल्याकडून करवून घेतात. या व्हिडिओमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण आपण कसे करावे, पारायणाचे नियम पद्धती काय आहेत ते आपण समजून घेऊ. सर्वप्रथम स्वामी भक्तांनी मनात कोणतीही शंका आणू नये, भीती बाळगू नये, कसलाच संशय मनात आणू नये. फक्त श्रद्धा ठेवूनच पारायणाला सुरुवात करावी. पारायणाच्या सुरुवातीला संकल्प करणे खूप महत्त्वाचे आहे. पारायण सुरू करण्यापूर्वी हातात थोडे पाणी घेऊन तुमचं नाव, तिथी, वार आणि ज्या हेतूने पारायण करत आहात तो संकल्प स्वामींना सांगा. त्यानंतर ते पाणी तामणात सोडून द्या. पूजेची मांडणी कशी करायची? देवघरात किंवा पारायण करण्याच्या जागेवर एक स्वच्छ आसन मांडा. आसनावर बसताना तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. पाटावर किंवा चौरंगावर रांगोळी काढायची आहे. त्यावर पिवळे वस्त्र अंथरून स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवा व त्याबरोबरच स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ ठेवा. पूजेची सुरुवात करताना सर्वप्रथम दिवा लावून ठेवा. त्यानंतर सुपारी किंवा गणपतीची पूजा करा. त्यानंतर मूर्ती किंवा फोटो यांना गंध, पुष्प, अक्षता अर्पण करून घ्या. पोथीला सुद्धा गंध, पुष्प, अक्षता अर्पण करा. जवळ एक समई दिवा आणि धूप अगरबत्ती तेवत ठेवा. पारायण सुरू करण्यापूर्वी इष्टदेवता, कुलदेवता आणि श्री स्वामी समर्थांचे स्मरण करून त्यांना वंदन करा. नैवेद्यासाठी साधा वरण भात आणि पोळी भाजी शिरा तयार ठेवा. पोथीचे वाचन हे शांत, स्पष्ट आणि एकाग्र मनाने करा. मनात कोणताही नकारात्मक विचार आणू नका. संशय, शंका, भीती कसलीच बाळगू नका. पारायण करताना मन इतर विचारांपासून दूर ठेवा. पारायण तुम्ही किती दिवसांचे करणार हे आधीच ठरवा. शक्य असल्यास एका दिवसात संपूर्ण 21 अध्यायांचे वाचन करा. जर तुम्हाला 3 दिवसे पारायण करायचे असेल तर प्रत्येकी 7 अध्याय वाचन करा. जर तुम्हाला 7 दिवसांचे पारायण करायचे असेल तर रोज 3 अध्याय, याप्रमाणे 7 दिवसात पारायण पूर्ण करता येते. पारायणासोबतच रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. शक्य असल्यास 11 माळी जप करावा. वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्यातील शिकवण आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. पारायणादरम्यान पाळण्याचे काही नियम. सात्विक आहार. पारायणाच्या काळात सात्विक आहार घ्यावा. शक्य असल्यास दिवसातून एकदा उपवास करावा आणि दुसऱ्या वेळी सात्विक नैवेद्य दाखवून भोजन करा.
पारायण काळात ब्रह्मचर्य पाळा. वादविवाद, भांडणे यासारख्या गोष्टी टाळा. पारायण पूर्ण झाल्यावर स्वामींची आरती करावी. तयार केलेला नैवेद्य दाखवा आणि सर्वांनी मिळून प्रसाद घ्यावा. क्षमा प्रार्थना. पारायणादरम्यान झालेल्या चुकांची स्वामीचरणी क्षमा मागा. हे आहेत नियम, पण तुम्ही तुमच्या शक्यतेनुसार, श्रद्धेनुसार त्यात बदल करू शकता. मला पर्सनली असं वाटतं की जर एखादा नियम नाही पाळला, नाही शक्य झाला तरी चालतो, पण अगदी सोप्या पद्धतीने पूर्ण श्रद्धेने जर तुम्ही पारायण केले तर त्याची फलश्रुती नक्की मिळेल. बऱ्याच लोकांना उपवास करणे शक्य नसते. प्रत्येकाचे काही हेल्थ इश्यूज असतात किंवा अजून कुठला एखादा नियम काही कारणामुळे शक्य होत नाही. तर मग अशा लोकांनी केवळ त्या कारणामुळे पारायण सेवा न करणे यापेक्षा बाकी सगळे नियम जेवढे शक्य होतील ते नियम पाळून स्वामींवर श्रद्धा ठेवून एकदा नक्की पारायण करून बघा आणि मग तुमचा अनुभव शेअर करा. शेवटी देव हा भक्तीचा भुकेला असतो. नियम अटी पालन करता की नाही यापेक्षा तुमची भक्ती किती दृढ आहे हेच महत्त्वाचे असते. तुमचा जो संकल्प असेल तो नक्की पूर्ण हो हीच माझी स्वामींकडे प्रार्थना. स्वामींची कृपा ही तुमच्यावर कायम राहो हीच मनापासून इच्छा आहे आणि स्वामींवर माझा पूर्ण विश्वास आहे. तसंच तुम्हीही स्वामींवर विश्वास ठेवून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. तुम्हाला पारायण केल्याचा, स्वामी सेवा केल्याचा काय अनुभव आहे तो नक्की कमेंटमध्ये शेअर करा. हा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्यही स्वामींच्याच कृपेमुळे शक्य झाले. म्हणूनच स्वामींना माझा नमस्कार आणि तुम्ही वेळ काढून हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.